खूप आनंद झाला की आम्ही इकडे आज आलो. खूप छान दर्शन झालं आणि आपले सी सी ओ गाडीलकर साहेब पण इकडे आहेत, तर त्यांनी अप्रतिम व्यवस्था केलेली आहे इकडे. खूप प्रसन्न वाटतं इकडे आल्यानंतर मला. आमची अख्खी फॅमिली इकडे येते, पण यावेळेस येऊ शकले नाहीत, तर मी आणि आमचे मित्र इकडे आलेले आहोत इकडे आज आणि अत्यंत समाधानी आहोत आणि खूप बरं वाटतं इकडे आल्यानंतर. आणि खूप छान व्यवस्था केली आहे, अप्रतिम व्यवस्था केलेली आहे.
काल भारताने वर्ल्ड कप जिंकला आहे, काय तुमच्या चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेली आहे, काय?
चॅम्पियन्स खूप आनंद झाला, कारण आम्ही एक्सपेक्ट केलं होतं. आपली टीम खूप चांगली होती, चार स्पिनर्स पण होते, ते ऑलराऊंडर्स होते, त्या रो रोहित रोहित शर्मा आणि विराट कोहली पण चांगले फॉर्ममध्ये बरोबर आले, वेळेवरती आले, ते बघून खूप आनंद झाला. आणि आरामात जिंकले हे बघून आणखी बरं वाटलं, कारण आमची आम्ही अपेक्षा होतीच माझी की आपला संघ चांगली कामगिरी करेल म्हणून, आणि त्याप्रमाणे आपला संघ जिंकला, खूप छान खेळले.
काय नाव आहे तुझं? येस का? बर.
तयारी झाली नाही सर.
तिकडे पहा, तिकडे पहा.
खाली कोण आहे सही?
पृथ्वी शॉ.
हा.
पृथ्वी शॉ.
हा का? आता कोणाची घेतली?
यश साईनाथ जगताप. मी क्रिकेट खेळतो आणि शिर्डीमध्ये वेंगसरकर सर हे आलेले आहे, त्यामुळे मी त्यांची धावत पळत साईन घ्यायला आलेलो आहे आणि त्यांची साईन घेऊन मला खूप छान वाटलं. आणि त्यांनी मोठे मोठे खेळाडू तसेच अजिंक्य रहाणे यांना पण आशीर्वाद दिलेला आहे.
काय वाटतं, असे कोणाकोणाचे सही घेतले तू आतापर्यंत? सिग्नेचर कोणाकोणाचे घेतलेले?
पृथ्वी शॉ आणि वेंगसरकर सर यांची साईन घेतलेले आहे. Thank you.
काय होतं सही घेतले, काय होतं?
सर, एक खेळायला एनर्जी भेटते आणि एक डेडिकेशन राहतं का आपण साईन घेतलेली. Okay sir, thank you. मला एक एक पॉवर येते खेळायला. एक सायन्स घेतो तेव्हा मला ग्राउंडवर गेल्यावर खूप एनर्जी भेटती, त्यामुळे मी चांगले रन करू शकतो.
आता कसे बॅट?